सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. Jay mata di. आपल्या नवरात्रीच्या पवित्र प्रवासाचा आज आपण पाचवा टप्पा गाठला आहे. मागील चार दिवसात आपण शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा आणि कुष्मांडा या चार देवींच्या स्वरूपांची उपासना केली. प्रत्येक दिवसागणिक आपल्याला देवीच्या एका अद्भुत शक्तीचा आशीर्वाद मिळाला आहे. आणि आज दिवस आहे माता स्कंदमाता यांच्या उपासनेचा. माता स्कंदमाता यांना पंचम स्वरूप मानलं जातं. स्कंद म्हणजे कार्तिकेय, भगवान शिव आणि पार्वतीचा पुत्र. म्हणून जी माता आपल्या पुत्र स्कंदाला हातात धरून बसलेली आहे ती म्हणजे स्कंदमाता. या देवीला करुणामयी माता, वात्सल्यमूर्ती आणि शांतिदायिनी म्हटलं जातं. देवीचं स्वरूप अत्यंत दिव्य आहे. तिच्या पाच भुजा आहेत. दोन हातांनी तिने स्कंदकुमाराला उचललेलं आहे. एका हातात कमळफूल, एका हाताने वरद मुद्रा दाखवलेली आहे आणि पाचवा हात भक्तांना आशीर्वाद देतो. तिचं वाहन आहे सिंह, जो शक्ती आणि धैर्याचं प्रतीक आहे. देवी कमलासनावर विराजमान असते आणि त्यामुळे तिला पद्मासना देवी असंही म्हणतात. स्कंदमाता देवीचं पूजन केल्याने भक्ताला केवळ स्कंदकुमाराचं नव्हे तर स्वतः भगवान कार्तिकेय आणि देवी पार्वतीचंही आशीर्वाद प्राप्त होतात. तिच्या उपासनेने भक्ताच्या आयुष्यात शांती, समृद्धी आणि कौटुंबिक सुख लाभतं. विशेषतः ज्या भक्तांच्या जीवनात कौटुंबिक अडचणी, मुलांशी संबंधित समस्या किंवा घरातील मतभेद असतात, त्यांना स्कंदमाता देवीच्या कृपेने समाधान आणि आनंद मिळतो. या दिवसाची कथा अशी सांगितली जाते की राक्षस तारकासुराचा वध करण्यासाठी भगवान शिव आणि पार्वती यांचा पुत्र जन्माला आला, भगवान स्कंदकुमार. हा पुत्र संपूर्ण जगाला रक्षण करणारा, देवतांना तारकासुरापासून मुक्त करणारा होता आणि त्या पुत्राची आई म्हणून माता स्कंदमाता ही वात्सल्याची मूर्ती बनली. तिच्या उपासनेने भक्तामध्येही तेच मातृत्व, करुणा आणि दयाभाव जागृत होतो. पाचव्या दिवशी भक्तांनी घरात स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करावे. देवी स्कंदमातेसमोर स्वच्छ कमळ फुलं, पिवळी फुलं आणि फळं अर्पण करावीत. तिला गोड पदार्थाचा नैवेद्य अत्यंत प्रिय आहे. पूजा करताना देवीचा हा मंत्र जपावा. ओम देवी स्कंदमाताय नमः.
या मंत्राचा जाप केल्याने मनातील अशांती नाहीशी होते, जीवनात प्रसन्नता आणि कौटुंबिक आनंद येतो. देवी स्कंदमाता आपल्याला शिकवते की वात्सल्य, करुणा आणि प्रेम हाच खरी शक्ती आहे. माता स्कंदमातेनं आपल्याला दाखवलं की धैर्य आणि शक्ती यासोबत मातृत्व आणि प्रेमाचंही महत्त्व आहे. आजच्या दिवशी भक्त जेव्हा आरती करतात तेव्हा संपूर्ण वातावरण शांती आणि आनंदाने भारून जातं. आरती संपल्यावर भक्त मनोभावे देवीला प्रार्थना करतात, हे माते, आमच्या घरात शांती नांदो, आमच्या संततीचं रक्षण कर आणि आम्हाला प्रेम, करुणा आणि समाधानाचा आशीर्वाद दे. मित्रांनो, आज आपण पाचव्या दिवसाचं महत्त्व आणि माता स्कंदमाता यांची अद्भुत कथा जाणून घेतली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्यामुळेच आम्हाला आणखी अशा भक्तिपूर्ण कथा तुम्हापर्यंत पोहोचवता येतात. उद्या आपण नवरात्रीच्या सहाव्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या माता कात्यायनी यांचं महत्त्व जाणून घेणार आहोत. हा प्रसंग अतिशय रोचक आणि शक्तिप्रदायक आहे, त्यामुळे पुढचा व्हिडिओ नक्की पहा. Jay mata di.